नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी कांदा भावासंदर्भातील, कांदा निर्याती संदर्भातील महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉन म्हणजे घंटा असू नका, जेणेकरून माझ्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत असते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. काय त्या संदर्भातील महत्त्वाची आणि मोठी बातमी कांदा भाव संदर्भातील. तर या ठिकाणी बघितलं कांदा निर्याती संदर्भातील सुद्धा महत्त्वाचे अपडेट आपण जाणून घेत आहोत. शेवटपर्यंत नक्कीच बातमी बघावी, विनंती कळकळीची राहणार आहे. तर चला तर सुरुवात करतो आहे. जसं की तुम्ही या ठिकाणी स्क्रीनवर बघतच आहात, बांगलादेशाकडील निर्यात सुरळीत. गेल्या पाच ते चार ते पाच दिवसापासून बांगलादेशला ट्रकद्वारे कांदा निर्यात सुरळीत सुरू झाली असल्याची माहिती प्रमुख निर्यातदारांनी दिली आहे. शेतकरी मित्रांनो, हो, बांगलादेशातील राजकीय असा रा अराजकता या ठिकाणी बघितलं माजल्यावर सीमा सील असल्याने दोघा देशांच्या सीमेवर कांद्याचे ट्रक अडकून पडले होते. छत्तीस तासानंतर वाहतूक सुरळीत झाली आणि दोन दिवसांनी पुन्हा कांदा काही काळ ट्रक थांबले आणि या ठिकाणी बघितलं होते. मात्र आता चार पाच दिवसापासून भारतातून दररोज ऐंशी ट्रक कांदा निर् भरून बांगलादेशाकडे पोच पोचला आहे पोहोचत आहे. हा एक दिलासा कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मिळाला आहे. दुसरीकडे समुद्री मार्गे निर्यात मात्र घटलेली आहे. शेतकरी मित्रांनो, कांदा निर्याती संदर्भातील महत्त्वाचा व्हिडिओ आहे आणि राहिला कांदा भावासंदर्भातील देशाची कांदा निर्यात गतवर्षात तेरा टक्क्यांनी घटली असल्याने आकडे जून महिन्यात समोर आले आहे होते. त्यानंतर निर्यातीचा आलेख सातत्याने घसरत असल्याने बाब प्रकर्षानंच जाणवते आहे. वर्ष दोन हजार तेवीस चोवीस आर्थिक वर्षात कांदा निर्यातून अडतीसशे चौऱ्याहत्तर कोटी राजकीय रुपयाचे परकीय चलन मिळाले असल्याचं या ठिकाणी विदेशात जाणारे कांद्याचे कंटेनर घटल्याने बंदरात उत्पन्नाची घट झालेली आहे. धन्यवाद. लक्ष.